कात्रज भागात क्रिकेट खेळताना झालेल्या वादातून गोळीबार करून पसार झालेल्या दोघांना भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली आहे. तेजस महादेव खाटपे, वयवर्ष तेवीस, राहणार श्रीराम मंदिरा शेजारी, आंबेगाव बुद्रुक, कात्रज. तुषार धनराज चव्हाण, वयवर्ष चोवीस, राहणार सच्चाई माता रस्ता, कात्रज अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. कात्रज भागात वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी क्रिकेट खेळताना तरुणांच्या दोन गटात वाद झाला होता. आरोपी आकाश पवार, रोहन पवार, तुषार माने, तुषार चव्हाण, दादा चव्हाण, तेजस खाटपे, स्वरूप राठोड, गजानन माने या सर्वांनी भांडणाचा राग मनात धरून आरोपी आकाश पवार यांनी दुर्गेश घाडगे याला शिवीगाळ करून ऋषिकेश बर्डे याला हाताने मारहाण केली. दरम्यान रोहन पवार याने पिस्तुलातून गोळीबार करून दहशत माजवली. आरोपी तुषार माने यांनी फिर्यादी दुर्गेश घाडगे याच्या डोक्यात कोयता मारून जखमी केले, तर तेजस खाटपेने ऋषिकेश बर्डे याच्यावर कोयत्याने वार करून जखमी केले. या प्रकरणात आरोपींना अटक करण्यात आली होती. आरोपी तेजस आणि तुषार पसार झाले. गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेत असताना तपास पथकाचे पोलीस अंमलदार विक्रम सावंत, राहुल तांबे यांना माहिती मिळाली की आरोपी तेजस आणि तुषार अंजनी नगर, कात्रज इथे आले आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून दोघांना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक आयुक्त नंदिनी वग्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद झिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार विक्रम सावंत, राहुल तांबे, धनाजी धोत्रे, सचिन गाडे, सचिन सरपाले, निलेश जमदाडे, शैलेश साठे, नामदेव रेणुसे, चेतन गोरे, महेश बारवकर, निलेश ढंबेरे, मंगेश पवार, हर्षल शिंदे, अवधूत जमदाडे, निलेश खैरमोडे, अभिनय चौधरी यांच्या पथकाने केली.